नमस्कार मित्रांनो, हिंदू मुस्लिम वाद हा भारतासाठी आणि संपूर्ण भारतवासियांसाठी काही नवीन नाही. याची बीजे खूप पूर्वीपासूनच संपूर्ण भारतवासियांच्या मनात, डोक्यात रोवण्यात आलेली आहे. स्थानिक पातळीवर जरी हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये बंधुत्वाची, समानतेची भावना असली तरी काही IT सेलवाले दोनही समाजातील समाजकंटक हा वाद कधीच मिटू देत नाही. ते कुठला ना कुठला मुद्दा पुढे करतातच, परंतु हा वाद कधीच थंड बस्त्यात पडू देत नाहीत आणि भेदभावाची लागलेली आग कधीच विझू देत नाहीत. आता तर काही वर्षापासून हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये वादाचं आणखी एक कारण पुढे आलं, ते म्हणजे बकरा बली. खरं तर कुठल्याही पशु प्राण्याची बली देणे हे क्रूरताच म्हणावी लागेल, परंतु येथे खरं तर हा प्रश्न निर्माण होतो की कुर्बानी आणि बली हे दोन शब्द समानार्थी नाहीत का? ज्या पद्धतीने मुस्लिम धर्मात खुदाला खुश करण्यासाठी कुर्बानी दिली जाते, त्याच पद्धतीने हिंदू धर्मात देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांच्याकडून आपले नवस पूर्ण करून घेण्यासाठी बली दिल्या जात नाही का? आणि जर दोन्हीकडे किंवा दोनही धर्मांमध्ये ही प्रथा आहे तर एकमेकांवर बोटं उचलण्याचं कारण तरी काय? हा वाद नेमका पेटवते तरी कोण? दोन धर्मियांच्या मनांमध्ये ही आग लावते तरी कोण? सर्व बघू, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, या जगातील सर्वच्या सर्व मुस्लिम धर्मीय रमजान महिन्याच्या समाप्तीपासून जवळजवळ 70 दिवसाने बकरीद साजरी करतात. मुस्लिम धर्मामध्ये अशी मान्यता आहे की हजरत इब्राहिमने एक स्वप्न पाहिलं, ज्या स्वप्नामध्ये तो त्याच्या 10 वर्षाच्या इस्माईल नावाच्या मुलाला कुर्बान करत होता. परंतु त्याचवेळी खुदाने पाठविलेला फरिश्ता त्याच्याजवळ आला आणि त्याने त्याच्या मुलाची बली देण्यापासून, कुर्बान करण्यापासून त्याला थांबविले. आणि म्हणतात की त्यानंतर हजरत इब्राहिमने त्याच्या लाडक्या बकऱ्याची कुर्बानी दिली आणि खऱ्या अर्थाने तेव्हापासूनच बकऱ्याची कुर्बानी देणं चालू झालं. खरं तर सर्व मुस्लिम धर्मियांनी हे समजून घेतलं पाहिजे की खुदाने किंवा खुदाने पाठविलेल्या फरिश्त्याने इब्राहिमला बकऱ्याची बली देण्याला सांगितलंच नव्हतं आणि जर खऱ्या अर्थाने सांगितलं असतं तर तेथेच खुदा खुश झाला असता. आणि जर खुदा तेथेच खुश झाला असता तर मक्का मदिनासारखं जगातील मुस्लिम धर्मियांचं सर्वात मोठं श्रद्धास्थान अस्तित्वातच आलं नसतं. कारण मक्का मदिनाचा इतिहास तर म्हणतोय की इब्राहिमला खुदाने स्वतःची कुर्बानी मागितली होती. स्वतःची कुर्बानी म्हणजे त्याचा जीव मागितला नव्हता, तर त्याने स्वतःला विसरून जावं आणि इन्सानियत, मानवतेच्या सेवेसाठी स्वतःला झोकून द्यावं असा त्या कुर्बानीचा अर्थ होतो. म्हटलं जाते की त्यावेळी हजरत इब्राहिमने त्याची आई हाजरा आणि मुलगा इस्माईल या दोघांनाही मक्का येथे सोडून दिलं. त्यावेळी मक्का हे वाळवंट होतं, परंतु त्यानंतर ते प्रत्येकच गोष्टीने संपन्न झालं. म्हणजेच खरं तर बकरी ईदचा अर्थ हा प्राण्याची बली देणे नसून माणसाने स्वतःचा मीपणा विसरून, स्वतःचा स्वार्थ विसरून मानवतेच्या सेवेसाठी झटलं पाहिजे असा होतो. आणि म्हणूनच मुस्लिम धर्मातील बऱ्याच साहित्यामध्ये बकरी ईदला त्यागाची ईद म्हणून ओळखलं जाते किंवा तशा प्रकारचा उल्लेख केलेला असतो. आणि मुस्लिम धर्मियांचा जर मक्का मदिनावर एवढा विश्वास असेल तर त्यांना या गोष्टीवर सुद्धा विश्वास ठेवा लागेल की खुदाने जर इस्माईलची कुर्बानी देण्यापासून थांबविलं असेल तर तोच खुदा मुक्या निर्गवी बकऱ्याची बली कशी काय मागेल? बरं ठीक आहे, जर मुस्लिम धर्मातील या बकरा कुर्बानीला हिंदू धर्मातील लोक विरोध करत असतील तर मग हिंदू धर्मात तर या सर्व गोष्टी व्हायलाच नको. नाहीतर लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, ही टीका योग्य ठरेल. कारण जी गोष्ट मुस्लिम धर्मात कुर्बानी म्हणून ओळखली जाते तीच गोष्ट हिंदू धर्मात बली म्हणून सौम्य पद्धतीने हिंदू धर्मीय स्वीकारतात. तेव्हा मात्र या बली शब्दातील क्रूरता त्यांच्या मनाला स्पर्श करत नाही. भारतातील अनेक शहरातील अनेक हिंदू धर्मीयांच्या मंदिरांमध्ये देवांना प्रसन्न करण्यासाठी, आपले नवस पूर्ण करून घेण्यासाठी बकऱ्याची बली दिली जाते. गोरखपूरच्या चौरी चौरामधील देवीपूरच्या तरकुलहा देवीला दरवर्षी रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी हजारो बकऱ्यांची बली दिली जाते आणि त्यांचे रक्त देवीला अर्पण केले जाते. बांका शहरातील तर लोक दसऱ्याची वाट पाहत असतात, कारण दसरा पूजेमध्ये तेथे जवळजवळ 3 लाख बकऱ्यांची बली दिली जाते. बस्तर शहरात निशा जत्रेला अत्यंत महत्त्व आहे, ज्यामध्ये हजारो बकऱ्यांची बली दिली जाते आणि त्यांच्या मांसाचं देवीला भोग चढविला जातो. सराना होली यात्रेमध्ये भारतातील विविध भागातून नागरिक आपल्या मुलांचे मुंडन करण्यासाठी येतात आणि या मुंडन संस्कार पार पाडत असताना तेथे हजारो बकऱ्यांची बली दिली जाते. नेपाळमधील जनकपूर शहरात राजदेवीचे मंदिर आहे, जेथे 2023मध्ये 15 ते 20 हजार बकऱ्यांची बली देण्यात आली. आता आपल्यापैकी बरेच हुशार लोक माझ्यावर टीका करतील, तर्क लावतील, कमेंटमध्ये येऊन मला बरं वाईट म्हणतील आणि म्हणतील की नेपाळशी भारतीय हिंदूंचा काय संबंध? तर मित्रांनो, तेथील प्रशस्तांच्या त्या मंदिराच्या प्रशासनाच्या म्हणण्यानुसार त्या बली देणाऱ्या लोकांमध्ये 10,000 लोक हे भारतीय हिंदू होते. अशी अनेक उदाहरणं आणि प्रकरणं आपल्याला भारतातील विविध कानाकोपऱ्यात आढळतील, परंतु कुणालाच स्वतःचा दोष दिसत नाही. हिंदू धर्मीय मुस्लिम धर्मीयांचा दोष शोधतात आणि मुस्लिम धर्मीय हिंदू धर्मीयांचा दोष शोधण्यात मग्न असतात. आता भारतातील सर्वच्या सर्व हिंदू धर्मीयांनी आणि मुस्लिम धर्मीयांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुस्लिम धर्मातील खुदा किंवा मग हिंदू धर्मातील देवी देवता पशु प्राण्यांची बली किंवा कुर्बानी द्यायला कधीच सांगत नाही. या सर्व गोष्टी, या परंपरा माणसाने स्वतःच्या क्रूरतेपोटी, हव्यासापोटीच निर्माण केलेल्या आहेत. दोन धर्मात तेढ निर्माण करणारे सांगतात की शंकरजीच्या सासऱ्याचं शिर हे बकऱ्याचं होतं. अशी ही IT सेलवाली लोक, धर्माधर्मात वाद पेटविणारी लोक सांगतात की बकर ईदमधील बकरचा अर्थ उर्दू भाषेत किंवा अरबी भाषेत गाय असा होतो. आणि हिंदू धर्मातील लोकसुद्धा या सर्व दळभद्र्या भांडणं लावणाऱ्या लोकांच्या मताने विचार करतात की गाय तर आपल्यासाठी माता आहे, हिंदू धर्मात गाईला खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून मग बकरी ईदचा सर्वात जास्त विरोध हिंदूंनीच केला पाहिजे. खरं तर या सर्व गोष्टी निरर्थक आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हिंदू धर्मीयांनी आणि मुस्लिम धर्मीयांनी हे समजून घेतलं पाहिजे की बली दिल्यामुळे, कुर्बानी दिल्यामुळे ना खुदा खुश होईल ना कुठला देवी देवता प्रसन्न होईल. होईल तर फक्त एकच होईल, हिंदू मुस्लिम धर्मामध्ये आग पेटविणारे लोक, त्यांच्यामध्ये वाद निर्माण करणारे लोक, विषमतेचं विष कालविणारे लोक, IT सेलवाले लोक त्यांच्या क्रूरतेचं प्रमाण आणखी आणखी वाढवतील. ते आणखी आणखी नवीन नवीन मुद्दे हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणं लावण्यासाठी निर्माण करतील, पैदा करतील. म्हणून आता सर्वांनीच या प्रथांचा त्याग केला पाहिजे आणि भारतीय संविधानाच्या कलम 48चं पालन केलं पाहिजे. कलम 48 म्हणतंय की भारतातील कुठल्याच व्यक्तीने दुभती जनावरे, त्यांची वासरे आणि तत्सम जनावरांची हत्या घडू नये, त्यांची कत्तल घडवून आणू नये आणि सरकारने याबाबत सावध असावं, त्याबाबत कायदे करावे आणि कठोर त्याची अंमलबजावणी करावी. I hope की आपल्या सर्वांना या व्हिडिओमधील माहिती समजली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल. सरते शेवटी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त हिंदू मुस्लिम बांधवांपर्यंत शेअर करा. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा एकदा नवीन विषयासह, समाज उपयोगी विषयासह भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.